काही दिवसापूर्वी ज्यावेळेस राज ठाकरे आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण होतं, त्यावेळेस अजितदादा एक डायलॉग मारायचे की मी रोज सकाळी 4 वाजता उठतो, राज ठाकरे यांच्यासारखा 12-12 वाजेपर्यंत झोपणार नाही. आणि त्यावेळेस राज ठाकरे त्यांना म्हणायचे की तुला 70,000चं टेन्शन आहे, तुला नोटा मोजाव्या लागत असतील म्हणून तू लवकर उठतो. हा विषय आता घेण्याचं कारण म्हणजे 2 दिवसापूर्वी सुप्रियाताई सुळे यांनी बोलत असताना अजितदादा पवार यांना याच डायलॉगवरून अतिशय सडकून टीका केली आणि त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सुप्रियाताई सुळे यांनी असं वक्तव्य करून, असं भाषण करून, असं टीका करून अजितदादा पवार यांची जवळपास बिनपाण्याने हजामतच करून टाकलेली आहे. सुप्रियाताई असं म्हणाल्या की काही काही लोक असं म्हणतात की बारामतीमध्ये मी किती कामं केलीत, मी रस्ते बांधले, मी विकास केला. खरंच या लोकांनी जर काम केलं असतं तर लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांनी यांना मतं दिली असती. मात्र काम यांनी केलं की नाही हे माहीत नाही, मात्र लोक कोणाकडे पाहून मतदान करत होते हे आता समोर आलंय. मात्र काही लोकांचा डायलॉग तर माझ्यामुळं जणू काय बंदच पडलाय. सुप्रियाताई सुळे असं म्हणाले की माझ्यामुळं काही लोकांचा डायलॉग बंद पडलाय की मी रोज सकाळी 4 वाजता उठतो. अरे बाबा, तू सकाळी लवकर 4 वाजता उठत असशील का लोकांना उपकार आहे का? आपल्या बारामती मतदारसंघामध्ये नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी दूध काढायला जातात त्या शेतकऱ्यांना 4 वाजता काय 3 वाजता पण उठावं लागतं की. आता तू जर 4 वाजता जर उठत असशील तर त्यात लोकांचं काय प्रॉब्लेम आहे? तो प्रॉब्लेम तर तुझ्या बायकोचा आहे. याचा अर्थ सुप्रियाताई सुळे यांनी टीका करत असताना आपल्या वहिनी सुनेत्रा ताई पवार यांना सुद्धा पुरेपूर घेरण्याचा प्रयत्न केला, त्याची कारणं सुद्धा आहेत. मात्र पुढे बोलताना सुप्रियाताई असं म्हणाल्या की आपल्या इथं सकाळी ज्यावेळेस बायको लवकर उठते त्यावेळेस ती लवकर उठून नवऱ्याला चहा वगैरे करून देत असते. मात्र कदाचित तुझ्या बायकोचा हा प्रॉब्लेम असेल की तुझी बायको ही सकाळी लवकर उठतच नसेल आणि त्यामुळं तुला कदाचित सकाळी लवकर उठावं लागत असेल आणि बायकोसाठी चहा वगैरे तुला करून द्यावा लागत असेल, असं एक प्रकारे सुप्रियाताई सुळे यांना सुचवायचं होतं. पण मुख्य मुद्दा हा आहे की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर सुप्रियाताई सुळे यांनी ही पहिल्यांदाच अजितदादा पवार यांच्यावर अतिशय टोकाची आणि परखड टीका केली. मात्र विशेष गोष्ट ही आहे की ही टीका करत असताना सुप्रियाताई सुळे यांनी आपल्या वहिनी सुनेत्राताई पवार यांना सुद्धा सोडलेलं नाही. यापूर्वी कधीही सुप्रियाताई सुळे यांनी सुनेत्राताई पवार यांच्यावर इतक्या टोकाची टीका केली नव्हती. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये आपलं राजकारण संपवण्यासाठी आपला भाऊ अजितदादा पवार हा तर पुरेपूर प्रयत्न करत होताच, मात्र त्यांना समजवायचं सोडून त्यांच्या पत्नी असणाऱ्या सुनेत्राताई पवार यांनी सुद्धा त्यांच्या हो मध्ये हो मिसळली आणि सुप्रियाताई सुळे यांच्या लोकसभेतील आणि ओव्हरऑल त्यांचं सगळं राजकारण संपवण्यासाठी अजितदादा पवार यांच्या सोबतीनं सुप्रियाताई सुळे यांच्या विरुद्ध उभा राहिल्या. मात्र दुर्दैवानं त्या पराभूत झाल्या आणि सुप्रियाताई सुळे या केवळ विजयी झाल्या नाही तर मोठा मताधिक्य घेऊन दणकावून विजयी झाल्या. आणि त्यामुळं सुप्रियाताई सुळे आता अजितदादा यांच्यावर टीका करण्याबरोबरच वहिनी असणाऱ्या सुनेत्रा पवार यांना सुद्धा आता सोडताना दिसत नाही. सुप्रियाताई सुळे आणखी म्हणाल्या की आपल्या साहेबांचं वय काय आहे?
पण कधी साहेब कधी कोणाला म्हणाले का की माझं इतकं वय आहे? उलट साहेबांचं वय जर कोणी काढलं, साहेबांचं वय झालं असं कोणी जरी म्हटलं तरी त्याला डाफरण्याचं काम साहेब करत असतात. कधी कधी शरद पवार यांना तर जेवण करण्यासाठी 4ची वेळ होते, पण तरीही ते तुमच्यासमोर येऊन असं गाजावाजा करत नाही की बघा मी किती काम करतो, माझ्या इतक्या सभा होतात, माझ्या इतका कार्यक्रम होतात, पत्रकार परिषदा होतात, मला जेवायला सुद्धा मिळत नाही, मी इतकं काम करतो, असं मी कधीही साहेब हे गाजावाजा करत नाहीत. मात्र काही लोकांना असं गाजावाजा करायची सवय झाली. मात्र यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर त्यांची बोलते पुरते बंद झाली. ह्या सगळं टीकेचा रोख हा अजितदादा पवार यांच्यावर होता. एकीकडे शिंदे आणि फडणवीस यांच्या पक्षातील काही लोक अजितदादा यांच्यावर अक्षरशः टोकाची टीका करतायत. असं असताना आता या बारामती विधानसभा मतदारसंघातूनच पवार यांनी युगेंद्र पवार यांच्या रूपानं कडवं आव्हान त्यांच्यासमोर उभं केलं. हे असतानाच आतापर्यंत सुप्रियाताई सुळे हे माझा दादा माझा दादा असं करत अजितदादा यांच्यावर फार काही टोकाची टीका करत नव्हते. मात्र निकालानंतर मात्र आपल्या राजकारणात ज्या अजितदादा पवार यांनी संपवण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता त्या अजितदादा यांना सोडो की पळो करून सोडण्यासाठी आणि विधानसभा निवडणुकामध्ये जबर हवाला देण्यासाठी सुप्रियाताई सुळे आता टोकाची टीका सुद्धा करू लागल्यात. आणि हे करत असतानाच पूर्वी त्या कधी सुनेत्राताई पवार यांच्यावर बरसत नव्हत्या, आता मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये आपला अडवा जाणाऱ्या सुनेत्रा पवार यांना सुद्धा अजितदादा पवार यांच्यासोबत घेरण्याचा पूर्ण प्लॅन सुप्रियाताई सुळे यांनी केलेला आहे. मित्रांनो, या संबंध विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते नक्की कमेंट करा. आणि विधानसभा निवडणुका जशा जवळ येतील तसतसं अजितदादा पवार विरुद्ध सुप्रियाताई सुळे हा संघर्ष टोकाला जाणार का? नक्की कमेंट करा. धन्यवाद.